तर मित्रांनो, जसं ही गाय तुम्ही बघू शकता, ते पूर्ण ड्राय झालेलं आहे. आता यांना मोजून 15 ते 20 20 एक एक महिना राहिलेला आहे. आता ह्या गाईची कशी इन्फॉर्मेशन?
ही आता तिसऱ्यांदा खाली होईल.
तिसऱ्यांदा,
हो, दूध जवळ एक 24 लिटर आहे तिला.
दुसऱ्या वेतात 24 दिलं.
24 लिटर दूध दिले.
तर गाय बघू शकता तुम्ही. तरी हिला किती दिवस बाकी आहे आता?
हिला एक 20-25 दिवस बाकी आहेत.
20-25 दिवस.
हो,
आणि ह्या वेताला तरी काय वाटतं तुम्हाला?
ह्या वेळेला तरी तिने 25 एक लिटर दूध द्यायला पाहिजे, ते पण बांधून फार ठामपणे.
25 प्लस समजा बांधून. हां हां, तर अशी इन्फॉर्मेशन आहे. पुढचे तुम्हाला गाय दाखवतो. आता ह्या गाईची कशी इन्फॉर्मेशन?
ही गाय पण आता तिसऱ्यांदा खाली व्हायला आहे आणि 26 लिटर दूध दिलेलं आहे तिने.
26,
हो
म्हणजे दुसऱ्या वेतामध्ये 26 दिलेलं आहे.
हो हो,
आणि आता सध्या किती दिवस बाकी आहे?
आता हिला 25 दिवस बाकी आहेत.
25 दिवस.
हो,
गाय बघू शकता मित्रांनो तुम्ही. आणि हिला सिमन कोणतं भरवलं तुम्ही?
हिला सिमेन्स पायपर्स आहे.
पायपरचा. आणि पुढची
सगळे आमचे सेक्सेड. ही अहमदाबादची गाय आहे.
अहमदाबादची.
हां, ही पण जवळपास एक 25-26 लिटर दूध देते ही. फॅटला एक नंबर गाय, SNFला पण एक नंबर, 4-3च्या जवळपास.
फॅट तरी किती येते? किती येते इथं फॅट? 4-3. आणि SNF
हो, 4-3 4-2. SNF 8.5 8.4.
8-4 8-5.
हो,
आणि हिला किती दिवस बाकी आहे आता?
आता हिला पण एक माझ्या हिशोबाने 15 एक दिवस बाकी तिला.
आणि दूध वगैरे
दूध वगैरे तर 26-27 लिटर दूध देते ती.
देते, कन्फर्म देते ना?
हो, कन्फर्म, सगळे कन्फर्म आहेत.
आणि ही पुढची गाय बघू शकता मित्रांनो. आता हिची कशी इन्फॉर्मेशन?
ही 3 महिन्याची आहे खाली व्हायला, ती नाही सॉरी 4 महिन्याची खाली व्हायला आहे. आणि दूध एक 26 लिटर देते.
26, 4 महिने बाकी हिला, मग
हो, नाही, हिला एक 25 दिवस बाकी आहे.
25 दिवस बाकी.
25 ते महिना पकडा.
आता चौथ्यांदा खाल्ले, चौथ्यांदा खाल्ले.
हो, चौथ्यांदा खाली होईल.
आणि दूध किती म्हणले?
ही 26 लिटर दूध.
26 लिटर.
हो, ही कालवड आहे.
आणि पुढची? हा, ही पर आहे समजा,
हा, ही आपली 2 वर्षाची आहे.
घरी तयार केलेली आहे तुम्ही.
हो, आणि भरून हिला आता 6 महिने 7 महिने झालेले.
हां हां,
हिला आरमाडा भरलेले सिमेंस.
हिला आरमाडा भरलेला आहे पुढं.
हो,
मित्रांनो, हे बघू शकता ही पर, हिला पण किती दिवस म्हणले तुम्ही?
हिला अजून 2 महिने बाकी आहेत.
2 महिने बाकी.
हां, 2 ते 2.5 महिने.
तर हे असं आहे, तुम्ही बघू शकता. ही पूर्ण समजा अर्ली का जे आता खाली होणार आहे. आणि ही पुढची
ही जर्सी आहे, ही पण पहिला रूच आहे.
पहिला रे, ही तुम्ही तयार केली का?
हां, ही आम्ही तयार केलेली आहे. ही पण एक 2 वर्षाची आहे.
हां हां, 2 वर्षाची,
हो, हिला पण एक 7 महिने झालेले आहेत.
7 महिने. ही पहिला पण झिक, ABS झिक.
आणि हिला झिकचं सिमेंटचं आहे. हो,
मित्रांनो, जसं तुम्ही बघितलं हे पूर्ण समजा आता 15 पासून तर 2 महिन्यापर्यंत बाकी आहे पूर्ण गाईला. जसं तुम्ही इकडं आल्यावर पूर्ण चेक वगैरे करू शकता. एक एक गाईची तुम्हाला ते इन्फो देतील.
मग
ही गाय बघू शकता तुम्ही. आता हिची कशी इन्फॉर्मेशन?
ही गाय आता तिसऱ्यांदा खाली होईल.
हां हां,
ही 6 महिन्याची गाभण आहे आणि ही जनल्यानंतर 29 लिटर पार पिळून घ्यायची.
29 लिटर.
हो,
आणि सिमन कोणतं लावलं आहे?
हिला सिमेन्स पायपरचं लावलेलं आहे, ABS Piper.
ABS Piper. आणि ही पुढची
ही पण आता तिसऱ्यांदा खाली होईल.
तिसऱ्यांदा,
हां, ही पण एक जवळपास 28 ते 30 लिटर दूध देते आणि सध्या आता ही 7 महिन्याची गाभण आहे.
7 महिन्याची, म्हणजे आटलेलीच समजा.
हो, हां, ऑलमोस्ट आटलेले आहेत.
आणि हे
हे सगळे जर्सी आहे, विकायच्या नाही.
इथं हे विकायचे नाही समजा.
जर्सी तर आम्हाला करायच्या आहेत.
हे वासर आहे का पूर्ण?
नाही, ह्या दुसऱ्यांदा आहे जाण्याला सगळ्या.
दुसऱ्यांदा जाणार आहे.
हो,
आणि दूध वगैरे किती दिलं आहे यांना?
ह्यांनी आता हिनी एक 16 लिटर दिले, हिनी 16 दिले, हिनी 14 लिटर दूध दिलेले आहे.
हां, 14 लिटर दिले.
हो हो, हे ड्राय झालेले आहेत.
आता हे पण ड्रायच समजा. हां हां, तर ही पुढची गाय बघू शकता मित्रांनो तुम्ही. आता हिची कशी माहिती?
ही पण आता तिसऱ्यांदा खाली व्हायला आहे.
हां,
दिसायला छोटी आहे पण दुधाला मोठी आहे ही गाय. ही 29 लिटर दूध देते, पार पिळून घ्यायची.
किती दूध आहे पिळून?
हो, तिसऱ्यांदा खाली होईल.
म्हणजे आता तिसऱ्यांदा खाली होईल ना? दुसऱ्या तर 29 दिले.
हो,
आणि इकडून घरचीच आहे काय?
ही अहमदाबादवरून आणलेली आहे.
अहमदाबादवरून. यांचा फॅट वगैरे कसं आहे सर अहमदाबादच्या गाई?
फॅट एक नंबर आहे, 4-0च्या पुढेच आहे.
4-0च्या.
हो,
आता ही पुढची गाय बघू शकता तुम्ही.
ह्या गायचं एक वैशिष्ट्य आहे, ही 2 पिल्लं देते.
2 प्रत्येक वेताला, म्हणजे कालोड असलं दोन्ही कालोडी का कालोड खोंड, कालोड गोरा.
हो हो, कालवड गोरा, म्हणजे 2 विताला तिने कालवड गोरा दिलेला आहे.
हां हां, आता किती महिने?
ही 7 महिन्याची झालेली आहे.
7 महिन्याचे, 2 महिने आता ट्रान्झॅक्शनवर समजा आता.
हो, दूध वगैरे का हे केलेलं आहे. हो हो हो,
मित्रांनो, ह्या गाईत झाला तर पुढची गाय बघू शकता तुम्ही. हिची कशी माहिती?
ही पण दुसऱ्यांदा खाली व्हायला आहे.
दुसऱ्यांदा,
हो हो, ही 25 लिटर दूध देते आणि हो 7 महिन्याची आहे.
पहिल्या वेताला 25 दिलं, 7 महिन्याची. गाय वगैरे कास वगैरे बघून घ्या.
बिसलरी का असे त्याची बिसलरी.
आता ही पुढची गाय ही कुठून आणली?
हा, ही पंजाब आहे.
ही पंजाबची मोठी गाय मित्रांनो.
हा, ही दुसऱ्यांदा खाली व्हायला आहे.
ही दुसऱ्यांदा आता. आता किती महिन्याची गाभण?
हो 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 ही आता एक 6 महिन्याची गाभण आहे.
6 महिन्याची.
हो, म्हणजे आता सध्या ही सध्या 3-4 लिटर दूध देते, पण ही एक 27-28 लिटर दूध दिले मागच्या वेळेला.
आणि दूध किती दिलं ते ना आता सध्या? 27-28.
हो,
ह्या वेताला तरी काय वाटतं तुम्हाला?
ह्या वेळी त्याला तरी ते 30 प्लसच्या आसपास जायलाच पाहिजे, कारण आता कसे अजून तयार करायचे आहेत आपल्याला अजून पूर्ण.
30 प्लस. हां हां. तर ट्रान्झॅक्शनमध्ये काय देत तुम्ही?
आता ट्रान्झॅक्शनमध्ये आम्ही CP म्हणून कंपनी आहे, त्याचं ट्रान्झॅक्शनच नाव असं आहे त्या खाद्याचं, फीडच आहे ते.
हां हां. डायरेक्ट फीडच देता. आणि किती किलो वगैरे कसं?
मिनिमम एका गायला आम्हाला 2 किलो जाते एका टायमाला, एका टायमाला.
2 एका टायमाला. आणि बाकी सायलेज चोकर.
प्लस चोकर पण आहे आम्हाला, सायले चोकर आहे, ते पण एक जवळजवळ एक कॅल्शियम आहे, मिनरल मिक्सचर आहे आमच्याकडे.
हा,
हो, ते तुम्हाला दाखव.
मिनरल वगैरे कोणतं वापरता?
मिनरल आम्ही हिस्टर कंपनीचं आहे, म्हणजे नामांकितच कंपनी आहे, अशी लोकल कंपनी नाही आहे ती.
हां हां. आता ही पुढची गाय मित्रांनो, हिचं आता हिचं झालं नाही ना, ती घेतली आपण.
हिचं झालं. हो, नाही झालं ना? हो हो हो.
हिची कशी माहिती?
ही अहमदाबाद आणलेली आहे.
हां हां.
ही जवळजवळ एक 27-28 लिटर दूध देते. आता एक 6 महिन्याची गाभण आहे आणि एक 6 लिटर दूध देते दोन्ही टायमाचं.
6 लिटर.
हो, हे चोकर आहे, नगरवरून येतं. ठीक आहे, सरकी आहे. एक ट्रान्झॅक्शन गाभण गायचं.
आणि
हे एक चोकर टाईपच आहे, याच्यामध्ये मका, हा पॅटल आहे.
हा चोक कॅटल फीड.
तर लंपीची पहिली लस यांनी काढली होती इस्टरवाल्यांनी.
हां, इस्टरचं किती?
हां.
हां हां.